मधुरा ऐक ना, अगं पोळी भाजी खायचा कंटाळा आलाय, काहीतरी वेगळं बनव ना खायला.
बोला की. करते की. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर रात्रीच्या जेवणात आहे ना तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तीच तीच खिचडी खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे खूप सारे असे व्हेरिएशन्स घेऊन रात्रीच्या जेवणासाठी 10 दिवसांचे 10 प्रकारची पूर्ण सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज पण आहे ना अतिशय पौष्टिक, दमदमीत आणि पूर्वतयारी करून ठेवली, आदल्या दिवशी जरी करून ठेवलं किंवा तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तयार करून ठेवलं तरी हे पटकन तयार होतं. आणि पूर्ण असं आहे ना, म्हणजे आता हे पूर्ण जेवणात काय काय व्हेरिएशन्स करू शकता, अतिशय पौष्टिक काही पदार्थ की जे तुम्ही कधी ऐकले पण नसतील असे पण पदार्थ असतील. बरं, मी काय म्हणते, या शुक्रवारी ना आणखी एक आम्ही प्रॉडक्ट घेऊन येत आहोत, नवीन कोरं करकरीत, आणि आयांना रिलीफ मिळेल हे प्रॉडक्ट मिळून याची मी तुम्हाला खात्री देते. लहान मुलांनाही हे आवडणार आहे. तर काय असेल या बॉक्सच्यात कमेंट करून नक्की कळवा. 3 अचूक गेसेस असेल त्यातले आम्ही लकी विनर काढणार आहोत. तर पटापट गेस करा आणि या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता लाईव्हमध्ये रिव्हील करणार आहोत प्रॉडक्ट आणि विनर्स देखील. तर सगळ्यात आधी बाउलमध्ये 1 कप मूगडाळ घ्यायची. बरं, व्हिडिओच्या शेवटी आहे ना सगळी लिस्ट असणार आहे सगळ्या साहित्याची, किती नग तयार होतात, किती जणांसाठी आहे, किती कप आहे, किती ग्रॅम आहे, त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्यासाठी ते अतिशय सोयीचं जाईल. आणि अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा. तर 1 कप मूगडाळ घ्यायची. आता यामध्ये पाव कप पोहे घालायचे, मिसळून घ्यायचं, पाणी घालायचं आणि आहे ना हे स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं. आता पोहे का बरं घातले? डाळीचा कुठलाही प्रकार असो, चणा डाळ असो, मूगडाळ असो, त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे खाताना आहे ना कधी कधी ठोठरा बसतो. तर तो ठोठरा बसू नये, तो पदार्थ छान असा मऊ व्हावा, परत त्याला हलका क्रिस्पही यावा, यासाठी पोहे ना मस्ट आहेत यामध्ये. आणि 2 तास ही डाळ भिजण्यासाठी ठेवूयात. बरं, डाळ भिजतीये, नुसतं सुकं सुकं खाऊन कसं चालेल ना, त्याबरोबर काहीतरी असं मस्त सूप वगैरे हवं, वातावरणही तसं आहे. तर इथे ना 2 टोमॅटोच्या फोडी तयार केलेल्या आहेत मोठ्या मोठ्या चंक्समध्ये.
यामध्ये अगदी थोडंसं गाजर आहे, पाव कप, एक छोटासा पीस बीटचा आहे, एक लसूण पाकळी, अगदी छोटूसा मिरचीचा तुकडा, तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा, थोडंसं पाणी घालायचं. आता बीट का बरं? बीटामुळे काय होतं ना, एकतर टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो, तो कमी करायला मदत होते, सूपला रंग कमाल येतो आणि दाटसरपणा पण यायला मदत होते. त्यामुळे गाजर आणि बीट घातलं आहे आणि तितकंच पौष्टिक भाज्या देखील पोटात जातात. आता मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, इथे कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि आता बघूयात. येस, बघा छान शिजलेलं आहे. आता यातलं हे तमालपत्र काढून घ्यायचं आणि त्याचसोबत दालचिनीचा जो तुकडा घातला होता ना, हा देखील काढूयात. आता आवडत असेल, चालत असेल तर हे टोमॅटोचं साल देखील काढून घ्यायचं. हेही अगदी पटकन निघतं, ठेवलं तरी काही हरकत नाही. हे मिश्रण हलकंसं थंड झालं की मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि याची पाण्याचा अजिबात वापर न करता प्युरी तयार करूया. या अशा प्रकारच्या सूपची खासियत म्हणजे ना, हे करताना यामध्ये न कॉर्नफ्लॉवर घालायची गरज आहे, न मैदा घालायची गरज आहे, न क्रीम घालायची गरज आहे. हे असेच छान एकसंध आणि दाटसर होतात. आता कुकरमध्ये ज्या केलं त्याच कुकरमध्ये हे मी पुन्हा एकदा गरम करून घेते. बघा किती छान झालंय दाटसर, काहीच नाही यामध्ये आपण घातलेलं. थोडंसं इनफॅक्ट पाणी घालावं लागेल. यामध्ये तेल बटरही नाही घालत आपण, काहीच नाही घालत. अगदीच लागलं तर खाताना अगदी अर्धा चमचाभर तुम्ही बटर घालू शकता किंवा ऑलिव्ह ऑइल घालू शकता, त्याची चव कमाल लागते. आता गॅस सुरू करते आणि यामध्ये मसाले घालूयात, ज्यामध्ये पिझ्झासोबत जे छोटे छोटे पुड्या येतात ना, त्यातला मसाला आहे, मिरपूड आहे, चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ. आता हे मिसळून घ्यायचं आणि एक उकळी काढायची. चला आता एक साधारण 5 मिनिटं फक्त एक उकळी काढून घेतली आणि बघा मुगडाळीचा उत्तप्पा करणारच आहे की नाही, आणि त्यामध्ये तर खूप सारे मसाले असणारच आहेत. मग नेहमीची चटणी करण्यापेक्षा यामध्ये ना मुगडाळीची पचडी मी करणार आहे. ही पचडी आहे ना मला माझ्या मैत्रिणीने शिकवली होती, इवन आपण रेसिपी पण पोस्ट केली आहे. सो methichi pachadi तयार करतोय. यासाठी काय केलं आहे, एक मोठा कपभर मेथीची पानं स्वच्छ धुवून घेतली, पाण्यामध्ये घालायची म्हणजे त्याची ती खालची माती आहे ना ती छान निघून जाते. अशी 3 ते 4 वेळा मेथी स्वच्छ धुवून झाली की एकदम बारीक चिरून घ्यायची. आता ही बारीक चिरलेली मेथी घेतली आहे बाउलमध्ये, यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, दही घालूयात. दही अगदी 2 ते 3 चमचे पुरेसं होतं. आता इथे ना मी काय केलं, sandgi mirchi असते की नाही आपली भरली मिरची, ती तेलामध्ये खमंग अशी तळून घेतली, छान अशी खरपूस करून घेतली, त्यातला मसाला छान तळला जातो. आता ही हाताने चुरूनच यामध्ये पचडीमध्ये घालायची. आता हे नसेल ना तर हिरवी मिरची नुसती अशी खरपूस तळून ती जरी यामध्ये चुरली तरी कमाल चव लागते या पचडीची. हे बघ, नुसती अशी चुरून घालायची. आणि आता यामध्ये फोडणी घालूयात. फोडणी करता ज्या तेलामध्ये sandgi mirchi तळली त्याच तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची खमंग अशी फोडणी तयार केली आणि हे सगळं एकजीव करून घेऊयात. ही methichi pachadi तयार आहे. यात तुम्ही हवं तर किसलेलं गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालू शकता, पण आपण सूप केलंय त्यामुळे हे सगळं यामध्ये नाही घातलेलं. बघा काय कमाल दिसते ही पचडी, वा वा. हे मूगडाळ आणि पोहे एकत्र बरोबर 2 तास भिजवून घेतले होते आणि बघा मस्त भिजले, टपोरी फुगली आहे मूगडाळ, पोहेही छान फुललेले आहेत. आता यातला कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये, पण त्यापूर्वी यामध्ये आपण घालतोय 3-4 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि आता हे भिजवलेली डाळ आणि अगदी 1 चमचा दही यामध्ये घालूयात. आणि याचे मिक्सरमध्ये एकदम सरसरीत पीठ तयार करायचं, जसं आपण डोशाचं पीठ तयार करतो तसं. बघा छान असं सरसरीत पीठ तयार आहे, पाण्याचा अजिबात वापर न करता. आता सगळं पीठ असंच तयार करून घ्यायचं. पुढची बॅच जेव्हा मी दळली ना या मूगडाळ उत्तप्पा करण्यासाठी, तेव्हा त्यामध्ये अजिबात मी दही किंवा मिरची काही घातलेलं नाही आहे, तसंच प्लेन दळलं. आता हे सेम पीठ वापरून तुम्ही डोसाही करू शकता एकदम पातळ असे, पण आपण आज उत्तप्पा तयार करणार आहोत. सो यामध्ये थोडंसं मीठ मिसळून घ्यायचं. चला आता मुगडाळीचे उत्तप्पे घालूयात. यामध्ये सोडा, इनो अजिबात आपण वापरत नाही आहोत. सो तेल घालायचं हलकंसं पसरून घेऊया आणि बरोबर पळीभर मधोमध याचा उत्तप्पा घालूया. काय सुरेख दिसतं. आता यावर आहे ना बघा छान जाळी यायलाही सुरुवात झाली. सोडा बिडा किंवा न आंबवता यावर मी घालते थोडासा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ, बारीक चिरलेला कांदा. काय सुरेख दिसतंय हे. आणि आता छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घे. हे जरा दिसायला सुरेख दिसावं म्हणून माझ्याकडे पातीचा कांदा आहे, हा थोडासा वरण लावतो. चला खालची बाजू छान झाली की हे उलटवून वा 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 बघा काय सुरेख रंग आलेला आहे. छान अशी जाळी पण आलेली आहे. अजिबात यामध्ये खायचा सोडा, इनो याचा भडीमार नाही आहे. हलकशी वरची बाजू भाजून झाली की उलटवूया. वा कमाल. आता तुम्हाला हवं असेल तर आणखी भाजलं तरी चालेल, पण हे परफेक्ट भाजलेलं आहे. दुसरी बाजू पण हे बघा छान गुबगुबीत झालेला आहे हा उत्तप्पा. आणि आता हा काढूया जाळीत. तर लगोलग खाणार असाल तर अर्थातच तव्यातून ताटात, पण वेळाने खाणार असाल, दमाने खाणार असाल, डब्यात नेणार असाल तर मग असं जाळीवर ठेवायचं, थंड करायचं आणि मग डब्यात भरूयात. आता आणखी एक करून दाखवते, मजा येते मला हे करताना. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात. दिसायला सुंदर दिसतंय. टोमॅटो घातला तरी चालेल, पण आपण टोमॅटोचं सूप केलं म्हणून याच्यात नाही घालत आहे. चला हे देखील दोनही बाजूने भाजून झालंय. बघा छान जाळी येते. वा, हेही काढूया.
तर हे जे आपण पीठ तयार केलं आहे या पिठामध्ये 10 या आकाराचे साधारण 6 इंच व्यासाचे छान जाडजूड असे उत्तप्पे तयार होतात. सो 3 ते 4 लोकांसाठी हे पुरेसं आहे. त्याचबरोबर methi pachadi देखील आहे, सूप देखील आहे. सो पूर्ण असा मस्त बेत आहे रात्रीच्या जेवणासाठी, अतिशय पौष्टिक आहे. पालेभाजी देखील आहे, प्रोटीन आहे, डाळ आहे, भरपूर भाज्या घालून केलेलं सूप आहे ज्यामध्ये बीट आहे, गाजर आणि टोमॅटो आहे. सो परफेक्ट असा हा बेत आहे, नक्की करून बघा आणि आवडला तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.